नमस्कार. आजचे पंचांग सोळा ऑगस्ट शुक्रवार वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडे शिव पार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. भारताचे माजी पंतप्रधान, उत्कृष्ट संसदपटू आणि वक्ते bharatratna atalbiharivajpayee यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. थोर आध्यात्मिक संत विचार प्रवर्तक स्वामी रामकृष्ण paramhansa यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. समजूतदार व्यक्ती कधीच गैरसमज करून घेत नाही आणि गैरसमज वाढवणारी व्यक्ती कधीच समजूतदार होत नाही. गण गण गणात बोते Sant Shri Gajanan Maharaj शेगाव. तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ होई माझी काया, अशीच कृपा ठेवा सदैव माझ्यावरी हे स्वामी राया. Shri Swami Samarth, अक्कलकोट. आज सोळा ऑगस्ट रोजी पुत्रदा एकादशी. पुत्रदा एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Shreem हेम Shreem महालक्ष्मी नमः. शुभ शुक्रवार. महालक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचा दिवस मंगलमय जाऊ दे. तुम्हाला माहितीच असेल, मी पुष्कळदा Shreem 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 हा जप करायला सांगितला आहे. सकाळी सूर्योदयापासून एक तासाच्या आत प्रथम शुक्रवारी एक हजार आठ वेळा Shreem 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 हा जप करायचा आहे. शक्य झाल्यास कमलगट्टा माला वापरायची आहे. त्यानंतर रोज करा किंवा दर शुक्रवारी तरी कमीत कमी एकशे आठ वेळा Shreem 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 हा जप करा. तुम्हाला या यामध्ये पैशाशी संबंधित तुमचे जे काही त्रास असतील, जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह होतील. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग बघूया. दिनांक सोळा ऑगस्ट वीसशे चोवीस, दिन शुक्रवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून पाच मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी चार वाजून चोवीस मिनिटांनी तर चंद्रास्त उद्याला सतरा ऑगस्टला तीन वाजून सव्वीस मिनिटांनी सकाळी. मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी एकादशी ही सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत, नक्षत्र मूल हे दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत, योग विषकंभ दुपारी एक वाजून बारा मिनिटापर्यंत, करण विष्टी सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर भवकरण सुरू होईल जे रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत राहील व त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्र राशी धनु, सूर्यराशी कर्क ही संध्याकाळी सात वाजून चौपन्न मिनिटापर्यंत, सूर्य नक्षत्र अश्लेषा हे संध्याकाळी सात वाजून चौपन्न मिनिटापर्यंत, त्यानंतर मघा सूर्य नक्षत्र.
brahmamuhurta सकाळी चार वाजून पन्नास मिनिटापासून ते पाच वाजून पस्तीस मिनिटापर्यंत अतिशय शुभ दिवस समय. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून आठ मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दुपारी दोन पन्नास ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त हा संध्याकाळी सात वाजून पाच मिनिटापासून ते सात वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. या काळात कोणीही घरात केर कचरा काढू नये व जेवण घेण्यास वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या दोन गोष्टी पाळाव्यात. अशुभ समय राहू काळ सकाळी अकरा वाजून सात मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत. गुलिक काळ सकाळी सात छप्पन ते नऊ एकतीस पर्यंत. यमगंड दुपारी तीन चौपन्न ते साडेपाच पर्यंत. ऋतू वर्षा अयन दक्षिणायन. दिशाशूल दक्षिण. दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. Thank you, धन्यवाद.